पुणे हे विद्येचं माहेरघर आणि तरुणांचं शहर म्हणूनही ओळखलं जातं. हे शहर कधीच झोपत नाही. रात्रीसुद्धा पुणं जागं असतं असं म्हणतात. मात्र तरुणांच्या या पुण्यात पहाटेच्या वेळेस बलात्काराचा प्रकार घडलाय. ते देखील कायम गर्दीमय असलेल्या स्वारगेट ST स्टँडवर. येथून विविध जिल्ह्यांमध्ये जाण्यासाठी ST, Shivshahi आणि शिवनेरी बस सुटतात. त्यामुळे येथे कायमच मोठी वर्दळ असते. येथेच पहाटेच्या वेळेस बस पकडण्यासाठी आलेल्या एका तरुणीवर अत्याचार करण्यात आलाय. पुणे पोलिसांकडे आलेल्या तक्रारीतून हे समोर आलंय. या स्वारगेट बस स्थानकातल्या CCTVत प्रवासीही दिसत आहेत. पीडित महिला या आरोपीबरोबर जातीये आणि त्यानंतर STतून उतरतीये आणि दुसऱ्या बसमध्ये बसून ती निघतीये. पुणे पोलीस महिला अधिकारी S Patil यांनी याबाबत सांगितलं.
आता प्रश्न त्याच्यावरती मी जास्त बोलणार नाही, पण CCTV फुटेजमध्ये लोक भरपूर दिसत आहेत. तिथं स्टँडमध्येही लोक आहेत. ती मुलगी बसमधनं त्या उतरली त्यावेळेला शेजारच्या बसमधले ड्रायव्हरही चढताना दिसत आहेत. लोकांचा वावर हा तिथे दिसतोय. इव्हन तो माणूस, तो आरोपी तिच्याशी बोलत होता, ते दोघं बोलत होते. त्या टाइमला तिथे एक व्यक्ती बसलेली होती आणि मुलगी त्याच्याबरोबर गेलेली. तिथेही आजूबाजूला लोक दिसत आहेत. ओव्हरऑल सगळीकडे तिथं लोकांचा वावर होता, हे दिसत आहे CCTV footage.
ती घटना घडल्यानंतर आरोपी जेव्हा बाहेर आला तेव्हा मुलगी आल्यावर तिथं शांततेत बाहेर पडली, कुणाला काहीच सांगितलेलं नाही. आरोपी निघून जाताना दिसतोय शांततेत.
एक्झॅक्टली, CCTV फुटेजमध्ये आरोपी खाली उतरला की लगेच 2 मिनिटात मुलगी हे झालेली आहे, खाली उतरलेली आहे आणि नंतर ती निघूनही गेलेली आहे. बसमध्ये बसून ती गेलेली होती. निंब्या रस्त्यात गेल्यानंतर तिने तिच्या मित्राला फोन केला आणि त्याच्यानंतर मग ती परत त्यांना सांगितलं की नाही, तू ह्याच्यात कंप्लेंट कर. त्यानंतर मुलगी जवळपास 9च्या दरम्यान पोलीस स्टेशनला आलेली आहे ह्या सगळ्या गोष्टीची माहिती द्यायला.
मुलगी शॉक.
मात्र पुण्यातल्या स्वारगेट बस स्थानकावर बलात्काराच्या घटनेवरून राज्यात गदारोळ सुरू झालाय. शिवसेना संजय राऊत यांनी तर सरकारला धारेवर धरलंय. त्यांनी राज्याचं सरकार महिलांच्या सुरक्षेवर निष्प्रभ ठरल्याचा ठपका ठेवत आरोपांची राळ उठवली आहे. तर सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई यांनी गृहराज्यमंत्री योगेश कदम यांची पुणे बसस्थानकात गाडी अडवत जाब विचारला.
ये जो दुष्कर्म है, मैं उसे जो दिल्ली में निर्भया कांड हुआ था बस में, हाँ, मोबाइल चलते बस में, इसी प्रकार का ये निर्भया कांड पुणे के स्वारगेट में हुआ है और सरकार आज भी चुप बैठी है। अगर ये किसी और की सरकार होती, चाहे महाविकास आघाड़ी हो, चाहे शिवसेना हो, चाहे कांग्रेस हो, तो ये बीजेपी के लोग रास्ते पे आकर तमाशा करते, मंत्रालय में घुसकर तमाशा करते। लेकिन पुणे, जिसे हम महाराष्ट्र की सांस्कृतिक धरोहर कहते हैं, इस राज्य की सांस्कृतिक राजधानी कहते हैं, वहां जिस तरह से गैंगवॉर चल रहा है, गुंडागर्दी चल रही है, महिला के ऊपर अत्याचार चल रहे हैं, बलात्कार हो रहे हैं, वो भी सरकारी बसों में, मुख्यमंत्री क्या करते? वहां के जो गार्डन मिनिस्टर अजित पवार जी है, वो क्या करते? जिसने लाडली बहनों का ठेका लिया है राजनीति के लिए.
पुणे स्वारगेट बस स्थानकात बलात्काराच्या घटनेवरून विरोधक आणि सामाजिक कार्यकर्त्या रस्त्यावर उतरल्याने सरकार अडचणीत सापडले. राज्य सरकारने या घटनेवर तातडीने पावले उचलावीत. आरोपीला तात्काळ अटक करण्यासाठी खास पथके पळतायत. आरोपीला पकडण्यासाठी ड्रोनचा वापर केलाय. यापुढे राज्याच्या परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी पत्रकार परिषद घेत राज्यातल्या बसस्थानकात सुरक्षेसाठी AIचा वापर करण्याचे घोषित केलंय.
सर्व अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये एक बैठक घेण्यात आली आणि त्यामध्ये प्रामुख्यानं ह्या राज्यातील सर्व डेपोंवर आणि प्रामुख्यानं एसटीच्या ज्या बसेस आहेत तेथील महिला प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी, ज्येष्ठ नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आणि सर्व प्रवाशांच्या सुरक्षितते, त्यात विद्यार्थी सुद्धा आले. आम्ही अतिशय महत्त्वपूर्ण काही निर्णय घेतले. त्यात प्रामुख्यानं एका IPS अधिकाऱ्याची नियुक्ती करण्यासंदर्भातला जो निर्णय होता तो आजपर्यंत झालेला नव्हता. तो निर्णय घेण्याची विनंती आम्ही गृहमंत्र्यांना आजच करतोय. त्याचबरोबर आमच्या जेवढ्या काही बसेस आहेत, म्हणजे 14,300 बसेस आहेत आणि स्वतःच्या आमच्या आहेत 450 आता इलेक्ट्रिक बसेस आलेल्या आहेत, 350 आम्ही भाडेतत्वावर घेतलेल्या आहेत. ह्या सर्व बसेसमध्ये त्या CCTV camera, GPS यंत्रणा म्हणजे ट्रॅकिंग सिस्टीम ही कंपल्सरी करण्याचा निर्देश आजच्या बैठकीमध्ये घेण्यात आले. त्याचबरोबर बऱ्याच आमचे बस डेपो जे आहेत त्या बस डेपोमध्ये बसेस बंद पडलेल्या अवस्थेमध्ये आहेत आणि त्याचबरोबर काही फोर व्हीलर गाड्या सुद्धा RTOच्या माध्यमातून त्या ठिकाणी उभ्या करण्यात आलेल्या आहेत. त्याचा सुद्धा गैरफायदा काही समाजकंटक घेत असतात. त्यामुळे ह्या सगळ्या बसेस व फोर व्हीलर गाड्यांचा ताबडतोब म्हणजे 15 एप्रिल ही डेडलाईन दिलेली आणि 15 एप्रिल पर्यंत त्याचं पूर्णपणे त्या स्क्रॅपमध्ये म्हणजे भंगारमध्ये काढून एक नियोजन करण्यासाठी आम्ही 1.5 महिन्याचा अवधी दिलेला आहे. आणि त्याचबरोबर स्वच्छतेसाठी प्राधान्य देणार आहोत प्रत्येक बस डेपोवर. आणि जे सुरक्षा रक्षक आहेत ते सुरक्षा रक्षक आज आमच्याकडे जवळजवळ 2700च्या आसपास आहेत. ते महाराष्ट्र बोर्डातील विविध ज्या सेवा आहेत त्या माध्यमातून आम्हाला मिळालेल्या आहेत. 3 एजन्सीच्या माध्यमातून ते 2700 सुरक्षा रक्षक आहेत. महिलांची संख्या त्यामध्ये फार कमी आहे, ती संख्या किमान 15 ते 20% असावी अशा प्रकारचा मतप्रवाहाच्या बैठकीमध्ये निघाला आणि तशा प्रकारची मागणी आम्ही सुरक्षा मंडळाला करणार आहोत. त्यामुळे ह्या राज्यातील ST महामंडळामध्ये जास्तीत जास्त सुरक्षा महिलांना देणं, त्याचबरोबर अशा काही घटना भविष्यामध्ये घडू नये यासाठी अजूनही काही उपाययोजना सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून आखता येतील का याची आम्ही आज चर्चा केली आणि AI टेक्नॉलॉजीचा वापर करून सर्व बस स्थानकामध्ये आणि सर्व STमध्ये ह्या AI टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून नवीन नवीन सुधारणा आम्ही करणार आहोत.